IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
राज्याचे उद्योगमंत्री हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्याऐवजी कामं ठेकेदारांना मिळण्यासाठी कामं करण्यासाठी मग्न आहेत. कुडाळ MIDC rest house ही चांगल्या स्थितीत असताना सुद्धा त्या ठिकाणी 2.5 कोटीचं हून जादा किमतीचं काम त्या ठिकाणी ठेकेदारासाठी मिळण्यासाठी काम काढलेलं आहे. याचा धनी कोण आणि ठेकेदार मिळवण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी ई टेंडरिंग टेंडर असताना सुद्धा त्या ठिकाणी ई टेंडरिंग टेंडर मॅनेज होतं कसं काय आणि ह्याला मॅनेज करून देणारा मनुष्य कोण, ह्याची चौकशी आम्ही आयुक्तामार्फत ह्याची चौकशी आम्ही लावणार आहोत. फोर लाईन रस्ता म्हणतायत MIDC, ते फोर लाईन रस्ता करत असताना कुडाळ संत राहुल महाराज कॉलेज त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी कुडाळ हायस्कूल आहे, ह्या ठिकाणी नगरपंचायत गार्डन आहे, ह्या ठिकाणी फोर लाईन रस्ता कसा काय होणार, हे कोणत्यासाठी काढलेलं आहे, ह्याची सुद्धा चौकशी होण्यासाठी आम्ही आयुक्तामार्फत आम्ही चौकशी लावणार आहोत कुडाळ शिवसेना तालुक्याच्या वतीने.